खालूनच नाही सडली का? हॅलो.
हॅलो.
हा, बोल ना.
ते ड्रीम इलेव्हनला सांग ना तू राव, सिलेक्ट कसे करायचे ते प्लेयर.
अरे त्याला काय एवढं लागत आहे? हा, तीन बॅट्समन घ्यायचे, दोन विकेट किपर घ्यायचे, दोन ऑलराऊंडर घ्यायचे आणि तीन बॉलर घ्यायचे, झाली टीम तुझी.
नाही ना, ते पैसे लागायचे कमी, हजार हजार रुपये रोजच जायला लागले, 10 टीमा करीतोय मी.
हे बघ, आशा सोडायची नाही माणसानी. अरे अख्खी जिंदगी आपली आशेवर चाललेली असती. हा, कळतं का नाही तुला काय? आश हा.
तुला येतात का पैसे? तुला येतात पैसे?
याच्यात म्हणजे अरे हे गाडी, गॉगल, मोबाईल कशाच्या जीवावर आहे? कपडे बिपडे खाटाखाटी एकदम.
49 रुपयाचं कोण रुपये लागत आहे.
आणि मग अरे 49 कोटी म्हणजे काय, त्याला विषयच नाही यायचा काय.
तेवढे पैसे एकखट आले काय आपण नाही करतो राव.
आणि मग अरे चौकशाच होत्या डायरेक्ट इन्कम टॅक्स वाल्यांच्या.
आणि ती जीएसटी कट होईन काय?
अरे जीएसटी फीएसटी काय, 1 कोटी रुपये आले हो, जाई ना का 4-5 लाख जीएसटी वाले असं गेलं ते.
मग तुला जर आले तर मला एखाद्या गरीब वगैरे आतापर्यंत गेलेले पैसे दे ना.
अ? अरे तू काय काळजी करतो, मी आहे ना. मला
मोकळ्या मनात 2-4 लाख देऊन टाक.
2-4 लाख हे बघ, केली ना छोटी गोष्ट केलीस ना तू. हा, मी इकडे तुझ्यासाठी बिझनेस फिझनेस टाकून द्यायचा विचार करतोय, तुला सेटल करायचा, चांगल्या लग्नाला पोरगी बघायची, असला विचार चालू आहे माझा. हा, अरे का तू काय खालच्या गोष्टी करतो राव.
बरं, एक काम करतो, मी तर आज तुझ्याकडे येतो बरं का.
हम्म.
आणि मला ते ड्रीम आज ना टीम सिलेक्ट करायची एकदा शिकून टाक. तुला या तुझी लय जवळ पॉईंट वर आलतो त्या दिवशी तर.
आणि मग अरे थोडक्यात म्हणजे स्कॉर्पिओ बुक केली मी.
पाहिलं खरंच की.
आणि तिच्या आईला ते रनआउट झालं ना नेमकं, ते स्कॉर्पिओ हुकली माझी, पैसे माघारी द्यायला लागले.
शेवटच्या बॉलला पॉईंट कमी झाले तरी तुला लाखभर रुपये आले असेल.
लाखभर? <laughs> अरे ते तर असं बाजाराला जाते मला.
बर बर, मी काय करतो, येतो तुझ्याकडे हा.
बोटले मोकळी वाटतात का रे माझी एखादी?
आता 6:30 मॅच चालू होईन, 6:30च्या आधी तुझ्याकडे पोहोचवतो.
अरे मी काय म्हणतो ऐक ना का, बोटले मोकळी वाटत आहेत का रे माझी?
हं.
अंगठी बिंगठी पाहिजे का रे एखादी?
नाही नाही, तसलं नाही काय पाहिजे मला, फक्त तुझं डोकं आणि माझे पैसे एवढंच पाहिजे.
असं वय.
हा.
ये तू ये, तुला आहे ना शिकवतो, काळजी नाही करायची. एक
हा, 49 रुपयाचे अशा 10 टीमा लावायला शिकव एकदा मला हो.
हा, डायरेक्ट जागेवर 10 कोट आले ना एकदाच, लाईफ सेटल होऊन जाती बघ.
हा. हा ना, रोज रोज यावर एकदा याच्या आईला नुसते स्वप्नातच पैसे पैसे दिसतात, येत तर काय नाही अजून मला.
हा, 50-50च्या सुट्टी घेऊन यायच्या दुकानदाराकडनं, 1 रुपया राहून दे म्हणायचं तुम्हालाच, आणि 49 लावून टाकायचं 10 टीमो.
बर बर.
हा, चालतंय चालतंय. <laughs> आयला माणसं बी येणार राव, पैसा आला की गुळावानीच टाकतात आपल्याला. <laughs> आयला मी काय म्हणतो माहिती आहे का, इथे जरा आपल्याला आहे ना चार पाच येते बिझनेसमॅनला सारखी फोन येतो. हॅलो.
हॅलो.
हा, बोला ना मावशी.
हा, म्हटलं ते दुधाचे पैसे कधी देताय?
हे ते आईला. अहो मावशी, इकडं मी चंद्रावर विमान पाठवायचा विचार करतोय, मंगळावर प्लॉट घ्यायचा विचार करतोय. हा, मला गवंडी भेटाना बांधकामाला मंगळावर, आणि तुम्ही दुधाचे पैसे मागता होय मला.
अहो, तुम्ही मोठे माणसं तात्या, तुम्ही कुठं पण घर बांधता आणि कुठं पण प्लॉट घेता, पण माझे पैसे तर देऊन टाका मला.
हे तसलं नाही, मी काय सांगतोय ते ऐका तुम्ही. मंगळावर आता आहे ना माझ्या साईटचं काम चालू आहे. तिथं समजा भविष्यात लोकांनी घरं बांधली, तुम्हाला जमन का तिकडं दूध पाठवायला? पॅकिंगनी पाठवायचं बरं का, पण खराब नाही झालं पाहिजे पोचेपर्यंत.
अहो, ते सगळं खरं आहे, ते नंतरच्या नंतर बघता येईल, पण आधी तुम्ही मला पैसे दिले तर मला मला बाकीचे कामं करता येतील ना, सब्जी लागती.
किती झालं दुधाचं तुमचं, किती झाले असं?
10,000.
10,000 ना, म्हणजे मला वाटतं 7-8 महिन्याचं आमचं उधारी बाकी आहे दुधाची.
हा मग.
या बघा, तुम्हाला सांगू का खरं खरी गोष्ट आतली, 49 रुपये लावले ड्रीम इलेव्हनला, 49.
हम्म.
त्याचं आहे ना 10 टीमावर पैसे लावलेत मी. एक जिंकली की 1 कोटी येतात, 10 कोट आलं ना 5 म्हशी तुमच्या दारात उभ्या करतो.
अहो, तुमचं मस्त खरं आहे.
अहो मग खरं नाही, मी काय म्हणतोय, तुमच्या दारात म्हशी उभ्या करतो आणि खिडकीत डेरी टाकतो, असं हात घालून दूध वाटायचं डेरीत आणि तसंच पैसे घ्यायचं. काय का तुम्ही?
हा, मग काय, मग 2-4 लाख रुपये पण द्या.
आणि मग असे दिन मी तुम्ही काय राव 10,000चं घेऊन बसल्या. हा, तेवढं 4-5 लिटर दूध पाठवून द्या संध्याकाळी, लागत आहे, पाहुणे येणार आहेत.
पण तेवढं पैसेच वाढवा, मग लगेच पाठवून देते.
पैशाची काळजीच करू नका तुम्ही. इकडे लाका कोटीत खेळतोय मी, तुम्ही काय ते 10,000चं घेऊन बसला. 10,000त काय होतंय आजकाल? हा, आम्ही तुमच्यासाठी मोठे विचार करावा आणि तुम्ही तसलं 10 आणि 15,000, हे पटलंच नाही आपल्याला तुमचं.
पाठवा मग 2-4 लाख रुपये पाठवते दूध संध्याकाळी काय.
हा हा, आणि जरा विचार मोठे ठेवा वहिनी. आम्ही तुमच्यासाठी जिलेबी शोधतोय आणि तुम्ही शिंगुळ्याचा विचार करताय, ह्याला अर्थ आहे का काय? हा, अहो हुलग बिलग खायचं सोडा, जिलेब्या खा, राबड्या खावा. ठेवू का मग?
हा हा, चालेल हा.
हा, मशीनचं तेवढं लक्षात राहू द्या बरं का, आणि काडवाळ बिडवाळ मका टाकून ठेवा, कधी बी म्हशी येऊ शकतात.
चालेल ना, वाटच बघून या आता.
हा हा, चालतंय चालतंय, ठेवू का मग?
हा, ठेवा.
याला का माणसं असलं दुधाचं आणि फिदाचं पैसे मागतात. हा, हिला अरे पाण्यात सोनं टाकून पिणार मी, आरोग्याला चांगलं असतंय. काय माणसांना बोलावलं का?